रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ येथे काँक्रिटीकरण रस्त्याचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील ज्ञानेश्वर नगर परिसरात पूर्ण झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्याचे उद्घाटन प्रांतिक सदस्य मदन कारंडे, जिल्हा अध्यक्ष यासीन मुजावर यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवारी सकाळी पार पडले.
सदर कामासाठी तारदाळ ग्रामपंचायतीच्या फंडातून व पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत निधी मंजूर करण्यात आला आहे. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा ज्ञानेश्वर नगर येथील हिंगमिरे घर ते विश्वास खोत घर पर्यंतच्या काँक्रिटीकरण रस्ता पूर्ण झाल्याने अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढून रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. दरम्यानच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झाल्याने येथील स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, मृत्युंजय पाटील, नितीन खोचरे, नयनकुमार कांबळे, लक्ष्मी चौगले, पूनम जाधव, तंटामुक्त अध्यक्ष रमेश चौगले, भाऊसो चौगले, सुधाकर कदम, प्रमोद परीट, धनाजी शिंदे, वसंत चौगले, वीरभूषण संकपाळ, अण्णासो हिंगमिरे, मुसाली मुजावर, संजय तिवडे, हसन मुजावर, सतीश खोचरे यांच्यासह भागातील महिला, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.